मागील दोन महिन्यांपासून सदोष मनुष्यवध करण्याचा प्रयत्न या गुन्ह्यातील चार रेकॉर्डवरील आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या माहितीने रोहित राजेंद्र सूर्यवंशी, भरत सुदाम साळवे, अनुज उर्फ करण प्रकाश देवरे, रितिक उर्फ रिंकू रामराव हिरे हे पाहिजे असलेले आरोपी त्यांच्या राहत्या परिसरात शोध घेऊन ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.